स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare YouTube चॅनलवर. हा आपला टमाट्याचा प्लॉट आहे आणि या टमाट्याच्या झाडाला फुटे बघा किती प्रमाणात आहे. ठीक आहे, हे एकच फुटाचं झाड आहे आणि याला बुडातून फुटवे बघा की किती प्रमाणात फुटवे आहे. हे आज 2 मार्च आणि आपण या टमाट्याची लागवड 2 फेब्रुवारीला केली होती. आज जवळपास 1 महिना कंप्लीट झाला आहे आणि याला फुटवे बघा. हे एकच झाड नाही तर मी तुम्हाला बरेच झाड दाखवतो की याला फुटवे किती प्रमाणात आहे. 1 फुटाचं झाड आहे फक्त. याला आपण ना कुठलं शेड्यूल वापरलं, ना कोणतं तंत्र, ना कोणतं पॅटर्न. हे आपण आपल्या पद्धतीनं जे की कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारे हे एक आपलं सिस्टम आपण स्वतः तयार केलेलं आहे. त्या पद्धतीनं आपण कमी खर्चात डेव्हलप करतो आणि त्या पद्धतीनं आपण उत्पन्न घेतो. भरघोस असं उत्पन्न, पण खर्च एकदम कमी, खर्च निव्वळ कमीच आणि उत्पन्न आपल्याला भरघोस होते. तर तुम्ही यूट्यूबलासुद्धा पाहू शकता आपण केव्हा लागवड केली त्याचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे आपण. आज 1 महिना कंप्लीट झालेला आहे. ठीक आहे, तर हे बियाणंसुद्धा आपण स्वतःच तयार केलेलं आहे घरी. हे आपण हायब्रिड म्हणा किंवा कुठलं सीड्सचं आणलेलं नाही आहे, तर हे आपण क्रॉस पॉलिनेशन करून तयार केलेलं बियाणं घरीच तयार केलेलं आहे आणि ह्या कमीत कमी व्हायरस याच्यावर येते अशा पद्धतीनं आपण याला डेव्हलप केलं ऑर्गॅनिक पद्धतीनं. ठीक आहे, तर वेळ पाहून याला आपण रासायनिक फवारणीसुद्धा करू शकतो, असातला भाग नाही, पण ऑर्गॅनिक जास्त ट्रीटमेंट केला आहे. तर फुटवे बघा कसे फुटवे लागले आहे. ठीक आहे, तर हे बियाणं आपण स्वतः तयार केलेलं आहे. याला व्हायरसला बळी पडत नाही. आपण याचं प्लांटेशन म्हणजे आपण आधी तयार केलं होतं, त्याचं आपण पावसाळ्यामध्ये बघितलं, भरघोस असे गच्च टमाटर लागते याला, झाड वाकून जाते एवढ्या प्रमाणात टमाटर लागते आणि व्हायरस अजिबात जात नाही. तर फुटव्यांची संख्या फक्त तुम्ही बघा आणि ते सुद्धा बुडातून आलेले आहे. ठीक आहे, तर एवढ्या प्रमाणात फुटवे आपण फक्त याला आपले व्हिडिओ बघू शकता तुम्ही, याला आपण ड्रिंचिंग केलेली आहे. ठीक आहे, आणि ऑर्गॅनिक पद्धतीने याचं फक्त लागवड केली होती. तर हितीच्या वर तर फक्त झाड आहे, म्हणजे जवळपास हे फुटभराचं झाड आहे. ठीक आहे, आणि फुटभर झाडाला तुम्ही बघू शकता की फुटवे किती प्रमाणात आहे. ठीक आहे, तर हे असे एवढेच झाड नाही तर भरपूर प्रमाणात कुठं मागं पुढं छोटे मोठे झाड आहे, कारण की रोप लावताना लहान मोठं होतं त्या कारणानं, परंतु फुटवे प्रत्येक झाडाला सारखेच आहे. ठीक आहे, कमी जास्त आहे, परंतु फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. आणि मुख्यतः आता 1 महिना झाला पण याला कुठलाच करपा म्हणा किंवा बुरशीजन्य रोग अजून आलेला नाही आहे, कारण की त्या पद्धतीचं याला आपण ट्रीटमेंट केलं आहे बीज प्रक्रियेला, त्यामुळे याचं जे काही सीड्स तयार झालं हे या पद्धतीनं आपण तयार केलेलं आहे. कमीत कमी व्हायरस म्हणजे व्हायरसच नसल्यासारखं आहे. ठीक आहे, पूर्ण माल निघेपर्यंत तुम्हाला याचे व्हिडिओ भेटेल. ठीक आहे, आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, प्रत्येक वेळेनं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं जाईल कशा पद्धतीने याच्यावर कुठला रोग आला आणि प्रत्येक स्टेप बाय स्टेप कोणता रोग येऊ शकतो आणि त्यावर कुठली उपाययोजना केली पाहिजे. रोग येण्याच्या आधीच आपण त्याचं ट्रीटमेंट करणार आहे, जेणेकरून आपला जो काही प्लॉट आहे रोगाला बाधक होणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक आपली एक छोटीशी माहिती होती आणि याच्यावर आज उद्या आपली समजा फवारणी आहे आणि ते सुद्धा ऑर्गॅनिक म्हणजे जे काही कमी खर्च आहे ताकंडीची फवारणी आपण घेणार आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येईल, म्हणजे व्हिडिओला टाकण्यात येईल. आणि मागं जे काही आपण ड्रिंचिंग वगैरे लागवड केली आहे त्याची व्हिडिओसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. तुम्ही वाटल्यास आपल्या चॅनलवर सुद्धा जाऊन पाहू शकता. तर एकंदरीत ही एक माहिती होती, शेतकऱ्यांना उपयोगी पडेल या दृष्टिकोनातून. धन्यवाद.